नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. तर आजची न्यूज ही नागपूर रेल्वे स्थानकासंदर्भात आहे. रेल्वे स्थानकाचे रुपडे वर्षभरात बदलणार आहे. जागतिक दर्जाच्या अत्याधुनिक सुविधा देण्याचा दावा यामध्ये प्रशासनाकडून करण्यात येत आहे. उपराजधानीतील रेल्वे स्थानक पुनर्विकसित करण्याचे काम सुरू असून वर्षभरात नागपूर स्थानकाचा चेहरामोहरा बदलण्याचे लक्ष्य ठरवण्यात आले आहे. वर्षभरानंतर हे स्थानक विमानतळासारखे भासेल असा दावा रेल्वे प्रशासनाने केला आहे. पश्चिम प्रवेशद्वाराकडे हेरिटेज इमारत आहे, त्यामुळे सर्वाधिक कामे संत्रा मार्केट प्रवेशद्वाराकडे सुरू आहेत. रेल्वे जमीन विकास प्राधिकरणाने हे काम डिसेंबर 2025 पर्यंत पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठरवले आहे. प्राथमिक कामे बऱ्याच अंशी झाली आहेत. पाया उभारणीचे जवळपास 40% काम पूर्ण झाले आहे आणि प्रवेशद्वाराकडील आवागमन सभागृहाचे काम अंतिम टप्प्यात आहे. तसेच पूर्व आणि पश्चिम प्रवेशद्वाराकडील इमारती, पादचारी पूल, केंद्रीय सभागृह आणि अत्याधुनिक सुविधा विकसित केल्या जात आहेत. प्रकल्पाची मुख्य उद्दिष्टे अशी आहेत. संत्रा मार्केट प्रवेशद्वाराकडे नवीन इमारत उभारण्यात येत आहे. यामध्ये तळघराचे काम अंतिम टप्प्यात आहे. मुख्य इमारतीचे संरचनात्मक काम पाचव्या मजल्यापर्यंत पूर्ण झाले असून लवकरच छताच्या कामाला सुरुवात होत आहे. तळघरात वाहनतळ असून त्याचे 20% काम पूर्ण झाले आहे. तर मग नागपूरकरांनो, ही आपल्यासाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. म्हणजेच आपल्या शहरातील रेल्वे स्थानक हे विमानतळासारखे दिसणार असून अशी ग्वाही प्रशासनाने दिली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. अशाच नवीन व्हिडिओसाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.